अजून कशी आले नाही विशाल अगे ये बस बस हा तोंडाला बांधती फडक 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 आहे ना हा तीस तीच बांधलूक कर बांधते परत एवढा काय घाबरतय काय अगं आमचा मामा आहे तिकड काय अरे ते लागलेत यायला गेलो आता बोरा बोला आयला पोरगा आहे का पोरगे बोला की काय काम आहे कुठं आला काय माहित नाही तुमचा आवाज कुठं तर बघितल्यासारखा वाटतोय <laughs> मी पण तुमचा चेहरा कुठेतरी ऐकल्यासारखा वाटतो या चल ना तिकडा ए चिकण्या तिकड मामांची चांगलीच गंमत केलीस <laughs> तू बरोबर हसो नको बाद आता तरी हा बांधते बस बस गोलमाल है भाई सब गोलमाल है कोणाला पत्ता विचारायचं बी अवघड झालंय ओय ठेवता हो का ना कुठं आहे <Am> माग मेन रोड ला महात्मा गांधी तो नाही माहित नाही पाडा लावलायस आज काही एक सवच घावणं झालं आवडला ना तुला ड्रेस हो छान आहे दादा किती रुपये झाले फक्त दोन हजार गावात कर्जात येणार काय नाही काय नाही तुला एकच ड्रेस आणि ड्रेस घ्या नाही असं म्हटलं मला अजून एक ड्रेस दाखवा गंमत केलेली पण कळ ना लगेच दुसरा ड्रेस घ्यायला लागली परत राव घ्या नाही मला आत्ताच घ्यायचंय या ड्रेसवर मॅचिंग चप्पल नाही माझ्याकडे माझ्या कलेक्शन मध्ये ज्या कलर चप्पल आहेत ना त्याचा ड्रेस घेऊया आपण आ, मही मग अगे जो मॅचिंग चप्पल नाही ना मग घेऊया की आपण हां दादा चला तुम्ही मला ड्रेस दाखवा लुट गे हा लुट गे के लुट गे हम तेरी मोहबत मे दादा एकदम भारीतला ड्रेस दाखवा पाच सहा पर्यंत पाच हजार तुझा खर्च लागला वाढू सांग किती मी कर्ज काढू आई आई

वाटते आमच्या दुकानात तुमच स्वागत आहे महाराष्ट्र कोलेवर नमस्कार दादा आमच्या दुकानात तुमचं स्वागत आहे नमस्कार बोला काहीतरी मॅडम बोलते का बघतो नमस्कार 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 म्हटलं मॅडम दुकानात तुमचे स्वागत आहे फुल्य चढीवाली आहे वाटतंय हा द्या <laughs> शोरी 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 शोरी। हाँ, चला। विशाल घेतलाय मी ड्रेस चल पैसे दे त्यांचे विशाल अरे काय झालं भर ना बिल मला अजून चप्पल पण घ्यायचंय असं का उभं राहिलंय काय झालंय तुला त्याला कापर भरलं माझं पैसे द्या पैसे कोण देणार माझ पैसे माझा देणार कोण भात येऊ काय गेला ना पळालं वाटत मी पण जातो थांबा चार हजार रुपये द्या माझल चार हजार रुपये तुमच्या भाषा खरेदी केलं त्याच तेव्हा माझा भाचाच नाही ग पैसे देतोस का बाउन्सरला बोलू नाही देत हो बावसर हिड काय बाउन्सर मिन्सर

तिकडे तिकडे बघा नाही मग काय शॉपिंग करायला की पाक भान हरपते तुझं भुलतेस म्हण की पाक जा तुझं गावत मला मी नाही बोलणार तुझ्यावर अगं ऐकी आईला एवढी शॉपिंग करू पण बोलणार अरे सदा काय सांगतोय ही अगं ताईडे माझ्या डोळ्यानं बघितलंय मी विसल्या का बायवर फिरसतोय तिला कापड काय दिसतोय पैसे न पळून गेला माझ्या चार हजार रुपये त्या पैशाची मला आधी सांगते बाई कोण होती आलाय बघ त्यालाच विचार विसल्या कुठल्या घेऊन फिरतोय कोण बाई आहे ती सांग अगाय ती बाय नव्हती बाई नव्हती मग काय बाबा होता अरे तुम्ही बाय पण पण बाबा हो का बसा तस काय नाही बाबा बाय नव्हती म्हणजे ती मुलगी होती आमचं प्रेम आहे एकमेकाव लगेल का दारा आम्ही अरे शेवटी तू लगीन करायचं मनावर घेतलस देवच पावला मला बी आता काम जमना झाले बर कसली पूर घे बोली तिला घरला मला बघायची तिला उद्या बोलू तो आहे मागच्या रुपये द्या भेट की भाड्यात काय सारखं चार हजार चार हजार लावले गाडीचा हप्ता भरायसाठी ठेवले मी पैसे बर देते तुला उद्या पुरगीला घेऊन ये बर का बर नक्की येतो रे हा ए नाही बाबा मी तुझ्या घरी काय येऊ अगं आमच्या आईला तुला बघायचं आहे म्हणून बोलवलंय तुला घरी चल नाही बाबा मला भीती वाटते अगं बॅस काय देत अरे तुझ्या आई लई डेंजर आहे मला घरी बोलवून जर मारलं तर खुळेच काय तू मी आई चल नाही मारत ही होय मुलगी हा चांगले की नाही अरे माकडा तोडा तो सोडले शंभर मला कसं कळल अरे हो सूड सूड तोडस हा वा सुंदर आहे मुलगी हा म्हणजे तुला आवडली यस नाही चेक करू दे की काय चेक कर ही किती दोन ही सात ही काय चेक करतेस अरे डोळे चांगले आहेत का बघितलं आ कर ग आ एक दोन तीन चार अरे दात सगळे आहेत का बघितलं कुरती माहिती कान बी चांगला दाखव सरळ आहे गोळा पण आणून देऊ का, का तुला कशाला गोळा ट्रेक पण करते का भरती ना का अरे माकडा सगळा नीट आहे का चेक करायला नको का चांगलंय पोरगी मला हीच पोरगी सून म्हणून पाहिजे पण माझ्या घरी विचारलं पाहिजे लादी काळजी करू नको माझं पोरग लाकात आहे काय तुझ्या घरचे नाही म्हणणार नाही हे बघ पोरा आम्ही आमच्या मुलीला कधीच काय कमी पडू दिलेलं नाही मी पण काय कमी पडू दिलेलं काय ना काय बोला अजून पुढे ऐक आमच्या खानदानात कुणालाच ब्लड प्रेशर नाही डायबिटीज नाही त्यामुळे आम्ही आमची मुलगी एका तंदुरुस्त आणि निरोगी मुलाला देणार आहे एवढंच मी आहे की तंदुरुस्त निरोगी असं नाही अगोदर रक्ताच्या तपासण्या करून रिपोर्ट घेऊन ये काही कमी आहे नाही ते सगळं ब्लड रिपोर्ट मध्ये कळल बरोबर चालतंय आज ब्लड हा Jatuh deh Haa Yuk Sempat Kau naik? Mie cai Iya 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 cinta cinta तुला काय झालं रे रक्त चेक कराय मला काय झालं नाही लगीन ठरले म्हणजे ठरणार आहे पुरी घरच्या सांगितले ब्लड रिपोर्ट घेऊन या हातात तसलेच बघते ती कुंडली बिंडली झाली बंद झालं बर बर तुमचं काय आमचं काय नाय माकड वाटीभर रगत काढलं हो मामा तुमच्या होत का तरी वाटीभर रगत गप माकड चेष्ट करते शिवी कासाडी बरं होत जावा जावा पुढे बघून जावा त्या कोणाचा नंबर आहे आता तिथे कोण दिसतोय पुढं माझच आहे की पांडू दोन द्या हय धपाटी अरे मग आकडा हॉटेल आहे दवाखाना येऊ तुझी धपाटे काय म्हणते अरे ते नाव आहे माझं पांडू धपाटे मला वाटलं दही धपाटे मग आकडा हाजीर बोलू नको जावा मग इथं काय धपाटे घालता येऊ धपाटे जावा दाटे या धपाटे हॅलो बोल की बाबा अय विश्ले भावा काय अर करतीस अरे बाबा रक्त चेक दवाखान्यात हा काय झालं तुला कसले टेस्ट करतोस अरे सगळ्यात टेस्ट कराय आलोय विशाल ठोम आलो आलो भावा परत करतो फोन तुला ठेवू का बर बर चालतंय ओके या या विशाल या या येऊ का डॉक्टर जाऊ का कुठे अजून रक्त कुठे चेक केलंय बरं डॉक्टर सगळ्या तपासण्या ना तुम्ही नवीन पुरतो आम्ही काय काळजी करू नका डॉक्टर बहिर आहे बोला सगळ्या तपासण्या करता का म्हटलं वय सगळ्या तपासण्या करतो आम्ही या रक्त घेऊया तुमचं झालं झाले झाले हे जरा बाटलीत घ्या सॅम्पल आणि नाव टाका विशाल <laughs> उद्या या रिपोर्ट देतो आईला आता काशीगावला जायला इष्ट आहे का नाही कोणाच तो ओ मामा इष्ट आहे का काशीगावला का आता चार किलोमीटर चालेल जाकी पाय काय मोडली ती वी आईला मात्र नाही खबर दिसते वरती मग एस टी काय काशीगावला एस आहे रिक्षाने गेलं पाहिजे रिक्षा कुठे काशीगावला किती असलं तर चाळीस रुपये घेणार आणि स्पेशल पाहिजे असले तर एकशे वीस रुपये घेणार शंभर रुपयात घ्या की स्पेशल हे नाही नाही परवडत नाही जातो घ्या की शंभर रुपये बर बर बस बस चला आईला लयच उशीर झालाय कवायाची गाडी ही थांबवायची थांबा थांबा था थांबा था थांबा था थांबवा था था। था। कामायला कुठे जाणार आहे का बघाय इष्टीचा संपाय वाहन बी आहे सगळी जायची पंचायत झाली ना मी सोडतो तुम्हाला पन्नास रुपये द्या मला मी उपकार होतील बघा हा चला

लेकिन ये साला कर क्या है कर काय करायला लागला येऊ हो। आता हे हो कोण ये पण मित्र मित्र बर बर बस कशी गाव कशी गाव कशी गाव आये कान सोड काय कर तूच कान धरून काय नाही करायचं काय अरे देवा आज एस टी चा संप आहे वाटत आहे वडापची पण गाडी येईनायच आता काय झालं हॅलो हॅलो आता हे कोण मित्र ना नाही हे माझे बांधव आहेत बरोबर बसा ते नव्हे आपण बांधव कशा काय तुमचे पण नाव आहे का नाही आहे मग आपण बांधव काय भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत तसं तुम्ही बांधव झाला ना <laughs> तुम्ही फार विनोदी हात बुवा तुम्ही पण फार भडची हात बुवा काय नाही ए उतरा स्टॉप आलाय शंभर रुपये घे दोन मिनिट पन्नास पन्नास दे धन्यवाद माकडा स्पेशल गाडी करून आलायस आणि पन्नासन्नास ने घेतले घेतल्या देशवी स्वतः फुकट बसून आलास आणि वरण पन्नास रुपये करवी इज बिझनेस तुझ्यात अय बावा काय रे भावा रक्त गेला होता आजारी काही आजारी नाही पूजे ज्याने सांगली त्याला तंदुरुस्त आणि निरोग झाला पाहिजे त्यासाठी गेलो होतो ब्लड टेस्ट करा बर विशाल काय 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 नाही तिकडे ब्लड टेस्ट केली हा टेस्ट केली त्या पण रिपोर्ट आणल्याला अजून उद्या जाणार आहे ना बाबा उद्या बुलेट रिपोर्ट आणायच तू येणार का तुझी टू व्हीलर घेऊन चालतंय आपण दोघं आहे टू व्हीलर आण तुझी बरं का अरे काय झालंय माहिती बाबा टू व्हीलर पंक्चर आहे रे माझी पंक्चर काढलेलं नाही झालंय हिलाच घेऊन जायचं उतार काढलाय पंक्चर बावा पप्पा पंक्चर काढलाय काढलाय काय नाही आपण दोघं जायला पंक्चर लात या डॉक्टर रिपोर्ट काय आला माझा कंपाउंडर रिपोर्ट आहे हा काळजी करण्यासारखं काय नाही फक्त कॅल्शियम कमी एक बाटली लिहून देतो बाटली आहे माझ्याकडे कसली बाटली चपटी अर्धा आरवट्या कसली बाटली न कॅल्शियम ची बाटली ती घ्या आठ दिवसात फरक पडतोय बाकी सगळे रिपोर्ट ओके शंभर वर्ष काय होणार नाही तुम्हाला काय शंभर वर्ष जगणार मी येस येस जरा जावा मात्र पुढे बक्की पुढे बक्टवून माकडा शंभर वर्ष जगणार आहे मी आय पुढ दे हो काय झालं डॉक्टर कॅन्सर डॉक्टर तुम्ही डॉक्टर तब्येतीची काळजी घेत नाही कॅन्सर झाला तुम्हाला अरे यासने तुला कॅन्सर झालाय दोन महिन्यात मारणार आहेस तू बाबा काय झाली काळजी घ्या जपाजी वाला अरे काय जपा दोन महिन्याला मारणार आहे मी डॉक्टर घरी जाऊन कुठल्या तोंडाने सांगू की मला कॅन्सर आहे म्हणून सांगायची गरज नाही बाबा मी सगळ्या व्हॉट्सअप ग्रुप वरती मेसेज टाकलाय तुला कॅन्सर झाला म्हणून काय होय बाबा गप गप तरी बर मी अगोदरच तपासण्या करायलावल्या म्हणून त्या पोरासंग लगीन केलं असत तर दोन महिन्यात विधवा झाली असतीस कळला ना तुला आता त्याला कॅन्सर आहे म्हणून पण मी नाही राहू शकत शकत्या शिवाय गप बस पोरी आता त्या विशल्याभर लगीन करायचा विचार मनात ना काढून टाक तुला आधीच सांगितलं होतं ती पोरग चांगलं नाही म्हणून झालं तुला पिशल्या तुला काय खा वाटते सांग मी आणतो शेवटची चविचारा शेवटची इच्छा काय आहे तुझी अर... मरणाटक भाजी भाजी आहे अरे डॉक्टरांनी दोन महिन्याची मुदत दिली तुला अरे दोन महिने तर सांगणार आहे हो का चार वाईट दिसून ये मला दोन मला नको मेले नाही मी जीवत अजून okay. ओ काय जावा माणस गोळ झाली कशाला काय वर घातला हाय ओके okay. सुखी राहा अरे पोर पूजाचं लग्न झालं काय पूजा अरे पोर जावय बापू काळजी घ्या माझ्या पुरीची हो okay, घेतो सासूबाई पूजा विशाल <laughs> पूजा मला कॅन्सर आहे म्हटल्यावर तू मला सोडून दिलंच दुसऱ्या दुसऱ्यावर लग्न केलंस नाही विशाल आईनं मला तिची शपथ घातलेली म्हणून मी लग्न केलं <laughs> बर ठीक आहे जाऊ दे मी दोन महिन्याचं तू तुरा लग्न करू चुकी जात मी अल्विदा टाटा गुड बाय भावा काय टेन्शन घेऊ नको मी आईची काळजी घ्यायला भावा तू तर जाशील म्हणून मीची काळजी कोण घेणार म्हणून मी लगीन केलं हिशाबा खरंच घे बाबा किती चांगला आहे बाबा सुखी ओके जाऊ विशाल थांब डॉक्टर तुम्ही एक घोटाळा झाला तुमच्या रिपोर्ट मध्ये ती तुम्हाला कॅन्सर नाही तुम्ही एकदम निरोगी डॉक्टर आहे पण तुम्हाला म्हाताऱ्याला आहे का टक्क्यांच्या म्हाताऱ्याचं नाव टाकलं आणि म्हाताऱ्या रिपोर्ट वर तुमचं नाव टाकलं जरा मिस्टेक झाली सॉरी बर का अरे जरा मिस्टेक झाली तुझ्या मुलगी मोठलं मार